आणखी एका मोठी बातमी आहे, एकनाथ शिंदे तेव्हा काँग्रेसमध्ये जाणार होते असं पृथ्वी पृथ्वीराज चव्हाण यांना विचारा असं म्हटलेलं आहे. एका नेत्याने अहमद पटेल आता नाहीत, पण एकनाथ शिंदेंची दिल्लीमध्ये त्यांच्याशी पहाटे चर्चा झाली होती, हे सर्वात सर्वांना मला माहिती आहे असा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. तर राजकारणामध्ये काहीही अशक्य नसतं, राजकारणात सर्व शक्यता असतात असंही संजय राऊत म्हणाले. तर संजय राऊत यांच्या या वक्तव्यानंतर काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. संजय राऊत यांचे वक्तव्य मला माहीत नाही असं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. त्यामुळे सत्य नेमकं काय असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय.
शिंदे देखील काँग्रेसकडे जाणार होते अशी देखील चर्चा होती काही आमदार.
नक्कीच चालले होते. पृथ्वी पृथ्वीराज चव्हाणांना एकदा विचार मुलाखत घ्या तुम्ही. आता अहमद पटेल नाही आहेत, अहमद पटेल आता नाही आहेत, त्याच्यामुळे मला फार त्याच्यामध्ये चर्चा करायची नाही, का व्यक्ती साक्षीला उपस्थित नाहीये साक्ष द्यायला. आता अहमद पटेल आणि कोणाशी काय चर्चा पहाटे झाल्या होत्या दिल्लीत हे सगळ्यात जास्त मला माहिती आहे.
कालची होळीची भांग संजय राऊत यांची उतरलं उतरली नाही असं मी म्हणणार नाही, कारण रोजच नशा करूनच ते वक्तव्य करत असतात. संजय राऊत यांना प्रश्न विचारायचा आहे की जर तुम्हाला माहीत होतं की एकनाथ शिंदे साहेब काँग्रेसमध्ये जाणार होते तर तुम्ही त्यांना नेता का बनवलं, नगरविकास मंत्री का बनवलं? म्हणजे तुम्ही त्यांना घाबरत होतात का? उद्धव ठाकरे घाबरत होते? त्यांच्यावरती जबाबदारी टाकून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न का करत होतात जर ते काँग्रेसमध्ये जाणार होते तर? म्हणजे तुम्ही त्यांना त्यावेळी घाबरत होतात, त्यांची लोकप्रियता आहे.
इथं बरेच जण म्हणतात की ज्यावेळेस shivsena भाजप एकत्र होती त्या काळातच अशा काही घडामोडी चालू होत्या असं बरेच जण मानतात. आता संजय राऊत साहेबांना याच्यातलं जास्त माहिती असेल, मला याच्यातली कमी माहिती आहे, परंतु अशी चर्चा निश्चित होती.
दरम्यान काँग्रेस नेते नाना पटोलेंनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ असं नाना पटोले म्हणाले. महायुती शिंदे आणि अजितदादांची स्थिती ही वाईट आहे, भाजप त्यांना जगू देणार नाही असा टोलाही पटोलेंनी लगावला होता. त्यांच्या या ऑफरवर महायुतीच्या नेत्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे दोघांची हालत खराब आहे. त्यांना भाजप आता पुढच्या निवडणुकीत उभे राहणार नाही अशी पण व्यवस्था करून ठेवणार आहे. त्यामुळे आताही बिघडलेलं नाही आहे. काँग्रेसकडे त्यांनी यावं. दोघांनाही जे पहिल्या खुर्चीवर यायचं मुख्यमंत्र्याचं स्वप्न पडतंय आताही, तर आम्ही ते पूर्ण करू. आणि जसं आता अजित पवारांना बिना पैशाचं बजेट मांडावं लागलं, तशी वेळ येणार नाही. कारण की आता सगळा पैसा गुजरातला चालला, गुजरातच्या नेत्यांना चालला, महाराष्ट्राचा तो आपण जाऊ देणार नाही. त्यामुळे महाराष्ट्र वाचवण्यासाठी तुम्ही आमच्याकडे या आणि तुम्हाला जे काही त्रास होतोय त्याच्यातून तुम्हाला मुक्त होण्याची संधी आहे. बुरा न मानो होली.
आता आमच्या नानासाहेब पटोलेंनी जर कोणाला ऑफर दिली असेल आणि ती ऑफर जर स्वीकारली असेल तर आम्ही नक्की नाना पटोलेशी चर्चा करू. ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रात सुरू आहे सध्या आणि ज्या घडामोडी आम्ही पडद्यामागे घडताना पाहतो आहोत, जे रुसवे फुगवे आदळ आपट उघडपणे दिसते, नाना पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, त्यांनी थोडं थांबायला पाहिजे होतं.
त्यांनी काय ऑफर दिली ते मी जरा माध्यमातून पाहिले, पण एक आहे, राजकारणात कोणी कोणाचा दुश्मन नसतो, कोणी कोणाचा दोस्त नसतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दोस्त भी नहीं होता और दुश्मन भी नहीं होता है, समय के साथ सब राजनीती चलती है. त्यामुळे उद्याचं काय वाढून ठेवलेलं आहे हे आत्ताची धुसफूस पाहता हे काय होईल हे आत्ता काही सांगणं कठीण आहे. पण नाना पटोलेजींनी घाई केली एवढंच माझं मत आहे.
अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली. नाना पटोले यांनी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली.
मला असं वाटतं या म्हणण्याला कोणता राजकीय अर्थ नाही आहे, कारण असं ज्या पद्धतीनं आता महाविकास आघाडी काम करते तेही काम करतात, म्हणजे सत्तेसाठी मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहणार आहे हा प्रश्न माझ्या म्हणजे आमच्या संघटनेच्या मनात राहील. त्यामुळे या भूमिकेला फार राजकीय अर्थ किंवा महत्त्व असं मला तरी वाटत नाही.
आणखी एका ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेसाठी इतर खात्यांचा निधी वळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्यातून तीन हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी वळवले अशी माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी नाराजी व्यक्त केल्याचंही कळत आहे. सामाजिक न्याय विभागाचे तीन हजार कोटी हे लाडकी बहीण योजनेसाठी दिल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर आदिवासी विभागाचेही चार हजार कोटी निधी ह्या लाडकी बहीण योजनेकडे वळवल्याची माहिती आहे. अर्थमंत्री अजित पवार यांच्या निर्णयावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये वादाची ठिणगी पडल्याची माहिती समोर येते आहे. तर अजित पवार यांच्या निधी वाटपावरून आधीच नाराजी होती, त्यामध्ये आता shivsena शिंदेच्या शिवसेनेचे जे मंत्री आहेत त्यांच्या खात्याला मिळणारा निधी हा लाडकी बहीण योजनेला वळवल्याची माहिती आहे आणि त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये नाराजी आहे आणि त्यातही शिवसेनेचे जे मंत्री आहेत ते नाराजी व्यक्त करत असल्याची माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. आणखी एका मोठी बातमी आहे. नाशिकच्या हिंदू खाटीक समाजानं मंत्री नितेश राणे यांच्या निर्णयाला झटका दिलाय. हलाल पद्धतीनंच मटण विकण्याचा निर्धार खाटीक समाजानं केला. तर खाटीक समाजाला कुठल्याही प्रमाणपत्राची गरज नाही अशी भूमिका खाटीक समाजाच्या बैठकीत घेण्यात आली. राणेंच्या घोषणेनंतर महाराष्ट्रात हलाल विरुद्ध झटका मटण असा नवा वाद सुरू झालाय. दरम्यान नाशिकच्या हिंदू खाटीक समाज हलालचाच पुरस्कार करणार असा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. त्याचबरोबर धार्मिक सलोखा बिघडवणाऱ्यांचाही खाटीक समाजानं निषेध केला.
या शहरामध्ये फक्त हलालच विकलं जाईल, झटका पद्धतीचं कोणीही मटण विक्री करणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झटका आम्हाला चालत नाही, आमच्या आम्हाला तो मान्य नाही आणि आम्हाला कोणी सर्टिफिकेट देण्याचं कारण नाही. आम्ही बॉर्न खाटीक आहोत. निलेश राणे कोण आम्हाला, नितेश राणे कोण आम्हाला सर्टिफिकेट देणार? खाटीक.
निश्चित नाही, न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. मला फक्त स्थगिती मिळालेली आहे, अजून अपील सुरू व्हायचं आहे. अपील सुरू झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर याच्यावर सविस्तर बोलेन. तोपर्यंत न्यायालयीन बाबी अति जास्त भाष्य करणे योग्य नाही.
हस्तक्षेप याचिका जी दाखल करण्यात आली होती तिची देखील सुनावणी आता सुरू होणार आहे. आपली कशी तयारी असणार आहे?
नाही, हस्तक्षेप याच्या कोणाचे हस्तक्षेप आहे?
दिघोळेंच्या चिरंजीवान.
नाही, ठीक आहे, तो त्यांचा अधिकार त्यांनी करावा, तो काय विषय नाही. तो court court will take the decision.
मात्र या मात्र या सगळ्यामुळे राजकीय विरोधक जे आहेत ते याचं राजकीय भांडवल करताय, पुन्हा तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न करताय. अशा पद्धतीनं खरं तर राजकारणात एकमेकावर सूड उगवणं प्रत्येकावर खरं तर ही वेळच असते. अशा पद्धतीनं ज्या जुन्या.
मला साधी गोष्ट सांगा, राजकीय विरोधकांनी करावं काय असं तुम्ही सांगा मला. त्यांनी आपलं कौतुक करावं अशी अपेक्षा तरी आहे का? म्हणजे माझी तरी नाही आणि त्यांनी करावं अशी माझी धारणा पण नाही. त्यामुळे त्यांचं काम ते करतात, माझं काम मी करतो. त्यांना वाटत असेल की जास्त विरोध केल्याने, बदनामी केल्याने आपल्याला फायदा होतो, समाजामध्ये आपलं लोकमत चांगलं होतं, आपली इमेज सुधारते, तर त्यांना करू देईल, त्यांना लकलाभ. आमचं काम चालू आहे, सरकार लोकांसाठी राबतंय, सरकार लोकांमध्ये जेवढं काम करते तेवढं करतंय, त्यामुळे आम्हाला ते.